लातूरच्या गोलाईमध्ये मात्र एका मुलीसोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते सविस्तर पाहूया. ते म्हणजे एका तरुणीने गंजगोलाई भागामध्ये असणाऱ्या एका फळ विक्रेत्याकडून काही फळ विकत घेतली होती. त्यानंतर त्या तरुणीने फोनपेवरून पैसे पे केले. त्यावेळी मोबाईलवरून पैसे पे झाल्यानंतर फळ विक्रेत्याच्या मोबाईलवर त्या तरुणीचा क्रमांक आला. फळ विक्रेत्यांनी दोघांनी त्या तरुणीस फोन करणे, चॅटिंग करण्यास सुरुवात केली. मात्र त्या तरुणीने धाडस करून आपल्या घरच्यांना हा सर्व घडलेला प्रकार सांगितला. तिच्या घरच्यांनी त्या दोघांना अक्षरशः गचांडी धरून पोलिसांसमोर दाखल केलं. हा प्रकार घडत असताना गोलाई परिसरामध्ये मात्र थोडा तणाव देखील निर्माण झाला होता. लातूरसारख्या भाजीपाला विक्रेता, फळ विक्रेते यांच्याकडून होत असलेल्या अशा प्रकाराबाबत मात्र चिंता देखील व्यक्त केली जात आहे. पोरींना तसंच महिलांनी फळ, भाजीपाला वा इतर खरेदी करताना फोन पे ने पैसे अदा करत असताना आपल्या मोबाईल क्रमांक विक्रेता लोकांच्या लक्षात येईल तेव्हा फोन पे करीत असताना थोडीशी काळजी घेणं मात्र अत्यंत गरजेचं आहे.